नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराज आज त्या मुलींना बोलत आहेत की जे स्वामी सेवा करतात आणि स्वामींच्या प्रत्येक शब्दावर विश्वास ठेवतात. स्वामी त्या स्त्रियांना आणि त्या पित्यांना बोलत आहे ज्यांच्या घरात मुलगी आहे, ज्यांना बहीण आहे, ज्यांना नात आहे, त्यांनी हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. आजचा हा संदेश कृपया करून तुम्ही दुर्लक्ष करू नका, कारण जगाची ही गरज आहे. आज स्वामी सांगतात की बाळांनो, माझ्या प्रत्येक शब्दाचा विचार करा. खरंच आज तुम्ही तुमच्या मुलीसाठी स्थिर डोक्याने विचार करतात का? कारण तुमचे मन मुलींसाठी प्रसन्न आहे. कारण आजचे जग काय आहे आणि आज समाजामध्ये काय होत आहे याची जाणीव तुम्हाला आलीच असेल. सध्याची प्रकरणं पाहता खरंच जग खूप बदलले आहे. कलियुग आला आहे. आता राक्षसी वृत्ती बाहेर पडत आहे, कारण कलीचा नाश, कलियुगाचा नाश जवळ आहे. बाळांनो, आता तुम्हाला सावरायला हवे. देव काय, धर्म काय, आपलं कर्म काय याचा विचार करा आणि आपल्या मुलीचे रक्षण करा. आपण स्वतः सक्षम बना, आपल्या मुलीचे रक्षण करा, कारण मुलगी ही अबला स्त्री नसून ती उत्तम नारी आहे. ती तुमची पत्नी आहे, ती तुमची बहीण आहे, ती कोणाची तरी माता, कोणाची तरी बहीण, कोणाचे तरी प्रत्येक नातं घेऊन जन्माला आली. मग तिचा आजच्या काळात इतका दुर्दैवी अंत का होत आहे? सध्याची प्रकरणं, कोलकाता प्रकरण सध्या हादरवून सोडलं आहे. त्यामध्ये निष्पाप मुलीला आपला बळी गमवावा लागला. त्यातच दुसरे प्रकरण, छोट्या छोट्या कळ्या ज्या उमलल्याही नव्हत्या, ज्यांनी आणखी रंगही संपादन केले नव्हते आणि त्यांचं फुलातही रूपांतर झालं नाही, त्यातच त्यांना तोडून टाकलं. दुसरे प्रकरण पाहता पाहता कोल्हापूर आलं. कोल्हापूर येथील छोट्या मुलीला मारून तिची हत्या केली. आता सध्या काय चालू आहे आणि आपला महाराष्ट्र कुठं जात आहे, आपण काय करायला हवे याचे तुम्हाला मी ज्ञान देईन. बाळांनो, देवधर्म करणे हे तर काळाची गरज आहे, परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट तुमच्या मुलीचे रक्षण करणे ही तुमची जिम्मेदारी आहे. देव तुम्हाला मदत नक्कीच करेल, देव तुम्हाला नक्कीच साथ देईल. फक्त देव करत बसू नका, तर देवाचं नामस्मरण करा. कुठल्याही देवाने सांगितलं नाही की फक्त माझी भक्ती कर, सर्व कामधंदा सोडून माझी सेवा कर, सर्व काही तुला ऑटोमॅटिक मिळत जाईल, असा कुठलाही दावा देवाने केला नाही. देव तेच सांगतात की सत्य वागा, सत्याचा मार्ग सोडू नका, कष्ट करत राहा आणि वेळ प्रसंगी तुमच्यावर जर अन्याय होत असेल तर अन्यायासाठी वाचा नक्कीच फोडा. तुमच्या मागे देव उभा आहे, कारण जिथे जिथे देवीवर अन्याय झाला तिथे तिथे देवीने रौद्ररूप धारण करून अन्यायकर्त्याचा नाश केला, संहार केला. मग आपण ही देवी आहात हे ओळखून घ्या. तुमच्याही अंतःकरणात, तुमच्याही मनामध्ये तीच शक्ती आहे जी पुढच्याला कापून चिरून टाकू शकते.
आपला धर्म, आपली जात, आपले कर्म हे विसरू नका, कारण जो कोणी आपल्या धर्माशी, आपल्या कर्तृत्वाशी आणि आपल्या आईवडिलांच्या संस्काराची नाळ धरून असतो तो कधीही वाईट कृत्याला जात नाही. कारण जग इतकं वाईट झालं आहे की आपली मुलगी घराच्या बाहेर गेली तर ती कशी घरी येईल याचासुद्धा त्यांच्या आईवडिलांना विश्वास राहिला नाही. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते आणि सध्याच्या जगाबद्दल काय वाटते ते तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच कळवा. कारण आपण रोज तर स्वामी संदेश ऐकत आहोत, स्वामींनी सांगितलेल्या मार्गाने जात आहोत, त्याचे अनुकरणही करत आहोत. पण स्वामींनीच सांगितले आहे, जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर शांत बसू नका. गीतेमध्येही तेच सांगितलं आहे की जर विनाकारण तुमच्यावर कोणी अन्याय करत असेल, तुमचे अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही शांत बसू नका. तुमचे रूप धारण करा आणि त्याला त्याची जागा नक्कीच दाखवून द्या. आता आईवडिलांनी एकच करायचं आहे, आपल्या मुलीच्या संरक्षणासाठी मुलीला सुरुवातीपासूनच तू मुलगी आहेस असे भासवू नका. तिला एक सक्षम स्त्री असल्याचं दाखवून द्या. मोठ्या मोठ्या स्त्रियांची उदाहरणं द्या ज्यांनी इतिहास निर्माण केला आहे. राणी लक्ष्मीबाई असेल, अशा वेगवेगळ्या श्रेष्ठ स्त्रियांची नावं सांगा. माता जिजाऊ ज्यांनी अख्ख्या महाराष्ट्राला सांभाळणाऱ्या राजहंशी पुरुषाचा जन्म करून दिला, ते म्हणजे आपले छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्यासारखं व्यक्तित्व निर्माण करणारी एक स्त्रीच होती. मग तुम्ही स्वतःला का कमी समजता ज्या स्वतःचं रक्षण करू शकत नाही? बाळांनो, आता तुम्ही जागृत व्हा. जग बदलले आहे. जगामध्ये काळी चिरवटून टाकणाऱ्या रोज घटना घडतात. माझे नामस्मरण करत राहा. माझा आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत आहे. परंतु सर्वात पहिले तुम्ही स्वतःचे रक्षण करायला शिका, कारण देव त्यांचीच मदत करतो जो स्वतःची मदत करत असतो आणि जो स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी दिवसरात्र मेहनत घेतो. मग तो फक्त वाईट मार्ग धरू नका. स्वतःचे आचरण स्वच्छ ठेवा. वाईट मार्गाला जाऊ नका. वाईट लोकांच्या संगतीमध्ये राहू नका. वाईट गोष्टीचे आचरण या गोष्टीपासून दूर राहा. कधीही मैत्री करताना आणि विश्वास ठेवताना पुढचा व्यक्ती बघून विश्वास ठेवा, कारण इथे विश्वासघात खूप लवकर होतोय. प्रत्येक गोष्ट कधी कसे घडेल याचे नियोजन कोणीच लावू शकत नाही आणि जेव्हा ही गोष्ट घडून येते तेव्हा गमवावी लागते ती आपल्या काळजाची परी, आपल्या काळजाचा तुकडा. होणारं होत जातं, प्रसंग मागे पडतात, आलेले कुठलंही मोठं संकट निसरून जातं, त्यावर कायदे निघतात, त्याचं पालनही होतं, परंतु आपले गेलेली व्यक्ती परत येत नाही. आपण ज्या मुलीसाठी 30-30 वर्ष इतकी मेहनत घेतली, मुलीच्या जन्मासाठी आपला जो आनंद होता मुलीची प्रगती पाहून आपण जे उत्साही राहायचो ते आता सर्व संपत आहे, कारण ते संपवणारे नराधम आपल्या बाजूने सर्रास वावरताना फिरतात. आजचा हा संदेश स्वामींचा त्यांच्या खास लेकींसाठी आहे, कारण स्वामींना हे पाहून त्रास होतो. स्वामी सांगतात की तुम्हाला होणारा त्रास मी सहन करू शकत नाही, म्हणूनच सांगतो बाळा, आता तुझे पाय भक्कम कर. तुझ्या पायामध्ये आता तोडे नको बांधू, तर तुझे पाय आता त्या पुरुषांना तुडवण्यासाठी तयार राहा जे तुझा घात करतील, जे तुझे लचके तोडतील, त्यांचा तू अंत करण्यासाठी पुढे हो. आणि जे तुझ्यासाठी बहिणीचं नातं निभवतात, जे तुझ्यासाठी पित्याचं नातं निभवतात, त्यांच्यासाठीही तू पाठीमागे राहू नकोस. ते नातं निभवण्याचं बळ मी तुला देतो आणि तुझे रक्षण मी स्वतः करतो. पण आता रक्षण करण्याची वेळ आहे. आपल्या चिमुकल्या मुलींपासून मोठ्या मुलींपर्यंत आता कोणी सुरक्षित भासत नाही. आजचे दृश्य पाहता मलाही असे जाणवते की आज जग कुठे जात आहे, लोकांची वृत्ती कशी झाली आहे. कारण जग बदललं आहे, परंतु लोकांचे विचार बदलण्याचं नाव घेत नाही. मग आता जग बदलण्याचा विचार करण्यापूर्वी सर्वात पहिले तुम्ही स्वतःला बदला. स्वतःमध्ये तो विश्वास निर्माण करा जो जगाशी तोड देईल आणि जग तुमच्या मुठीत घेण्याचा प्रयत्न करा. कारण जोपर्यंत तुम्ही तुमच्या मनगटात बळ निर्माण करणार नाही तोपर्यंत तुम्हाला कधीच यश येणार नाही.